पनवेल मध्ये अभिनेते सलमान खान यांचे फार्म हाऊस आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाखे यांना माहिती मिळाली होती की अभिनेते सलमान खान यांच्या पनवेल मधील फार्म हाऊस वर काही लोक रेकी करून आले होते व सलमान खान यांचा घातपात करण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने सोशल मीडिया व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माहिती हस्तगत केली त्या माहितीची खातर जमा झाल्यानंतर चोवीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चार जणांना अटक केली होती या आरोपींकडे काही संशयास्पद वस्तू सापडल्या असून त्या याद्वारे अभिनेते सलमान खानचा घातपात करणार असल्याचे निष्पन्न झाले यामध्ये अभिनेते सलमान खानच्या मुंबईतील घराची रेकी आणि फार्म हाऊसच्या घराची रेकी या चौघांनी केली असल्याचे ही या प्रकरणामध्ये आता उघडकीस आले आहे त्यामध्ये पोलीस पुढील तपास करत आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिली आहे एप्रिल महिन्यामध्ये आमच्याकडे पनवेल शहर पोलीस स्टेशनला बादवी कलम एकशे पंधरा एकशे वीस ब आणि पाचशे सात दोन अन्वयी एक गुन्हा दाखल आहे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना एक माहिती मिळाली होती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये की काही लोक जे लॉरेन्स विषणे ग्रुपशी संबंधित आहेत ते पनवेल तालुक्याच्या हद्द्यामध्ये ज्या ठिकाणी सलमान खान यांचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रिकी करून आलेले आहेत आणि त्यांचा ते घातपात करण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही या गँगशी संबंधित जे लोक आहेत अशांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत इंस्टाग्राम ग्रुप्स आहेत किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत त्याच्यामध्ये आमचे काही इन्फॉर्मर आमचे काही पोलीस अधिकारी यांना त्याच्यामध्ये आम्ही इन्फिल्ट्रेट केलं बरेच दिवस हे त्या ग्रुपचे सदस्य म्हणून त्यांनी जी काही माहिती हस्तगत केली आणि त्या माहितीची जेव्हा खातरजमा झाली खातरजमा झाल्यानंतर आम्ही अठ चोवीस एप्रिल रोजी हा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आम्ही एकूण चार लोक अरेस्ट केले होते त्याच्यामध्ये अजय कश्यप उर्फ ए के उर्फ धनंजय सिंग याला अटक केलेली होती त्यानंतर गौरव भाटिया उर्फ संदप संदीप बिश्नोई याला सुद्धा गुजरात या ठिकाणावरून अटक करण्यात आली त्यानंतर वसपी मोहम्मद उर्फ वसीम चिकना यास संभाजीनगर या, या ठिकाणावरून अटक करण्यात आली आणि जिशान जखनूल हसन उर्फ जावेद खान यास बँगलोर या ठिकाणावरून अटक करण्यात आलेली होती या, या सर्व आरोपींशी जेव्हा तपास करता त्यांच्याकडून चौकशी करता या लोकांचा सलमान खान यांचा घातपात करण्याचा कट होता त्या अनुषंगाने ते बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होते आणि बिष्णुई गँगच्या बऱ्याच सदस्यांच्या ते संपर्कात होते देशातून किंवा परदेशातून सुद्धा त्यांनी शस्त्र जमवण्याचा प्रयत्न केला होता असं सुद्धा याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे सलमान खान यांचं प पनवेल तालुका या ठिकाणचं जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसच्या परिसरामध्ये कोरेगाव या ठिकाणच्या स्टुडिओच्या ठिकाणी किंवा त्यांच्या बांद्रा या ठिकाणच्या निवासस्थानाच्या परिसरात सुद्धा या लोकांनी रिकी केली होती हे जे चार लोक आहेत यांच्याकडून आपल्याला तिथे उपयुक्त अशी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे यांचा जो पुढचा प्लान होता तो यशस्वी करण्यामध्ये बऱ्यापैकी आतापर्यंत यश आलेला आहे आणि आणखीही काही याच्यामध्ये अक्यूज वॉन्टेड आहेत त्याच्या आम्ही मागावर आहोत आणि लवकरच आम्ही त्यांनासुद्धा अटक करू